हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
आज आपण उपस्थित आहोत गोरेगांव पूर्वच्या पांडुरंगवाडीच्या मुख्य रस्त्यावर, ज्याला मशहूर आश्रम रस्ता पण म्हणला म्हटला जातो आणि त्याचा रोड नंबर चार असं त्याची ओळख आहे. पण सध्या इथे जे काम झालेलं आहे कॉन्क्रिटीकरणाचं, इथे अर्धवट काम सोडून कॉन्ट्रॅक्टर पळून गेलेला आहे आणि इथे जे लोक आहेत त्यांना समस्यांच्या समस्यांच्या जाळ्यात सोडून गेलेला आहे. आपल्या पाठीमागे बघू शकता, ही कार बघा, ही अशी क्रॉस चालते. जर इथे पाऊस पडल्यावर पाऊस पडल्यावर इथे स्लीप आणि घसरणचे अ, प्रमाण जास्त वाढतात. आणि दुसरी गोष्ट, इथून अ, शाळकरी मुलं अ, किंवा स्टेशनवरनं घरी घराकडे जाणारे लोक, व्यक्ती आहेत. अ, या बाबतीत आपण बोलणार आहोत जे आरपीआयचे पदाधिकारी, गोरेगाव तालुका अध्यक्ष रमेश पाईकराव आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अ, सर, काय म्हणाल?
अ, नमस्कार अ, अलिमभाई, आपण जर हा मसुरा आश्रमचा चार नंबरचा रस्ता बघत असाल, मसुरा आश्रम ते पु ल देशपांडे महामार्ग इथपर्यंत हा रस्ता कॉन्क्रिटी करण्याचं काम कर सुरू करण्यात आलं होतं. परंतु मसुरा आश्रमच्या समोरचा रस्ता बनवला, परंतु त्यानंतरचा रस्ता ज्याप्रमाणे आपण बघत असाल हा अर्धवट सोडून देण्यात आला. एका बाजूला सिमेंटीकरण झालेलं आहे आणि एका बाजूला जुना रस्ता आहे. परंतु जुना रस्ता पण आता गेली चार महिने आपल्याला पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्याचा वापर होणारच आहे. परंतु हा रस्ता कॉन्ट्रॅक्टरने महानगरपालिकेच्या डोळ्यामध्ये धुळपेट करून हा अर्धवट तसाच सोडून दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपण आज जर रस्ता हा बघत असाल तर एका बाजूला उंच झालेला आहे, एका बाजूला खाली झालेला आहे. तर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून रिपब्लिकन पक्षाने स्थानिक सहाय्यक आयुक्त यांना मागणी केलेली की ह्या रस्त्याचं सपाटीकरण झालं पाहिजे, लेवलीकरण झालं पाहिजे. कारण पावसाळ्यामध्ये आता हे रिक्षा बघा, गाड्या बघा, ह्या एका बाजूला लवणतात, म्हणजे त्यातले प्रवासी पडू शकतात, विद्यार्थी पडू शकतात, विद्यार्थ्यांना धोका होऊ शकतो, इथल्या स्थानिक नागरिकांना धोका होऊ शकतो. महानगरपालिकेला वारंवार पत्र देऊन सुद्धा या रस्त्याची डागडुजीकरण होत नाहीये, लेवलीकरण होत नाहीये. का होत नाहीये? कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे ना सिमेंटीकरण करणं, तर त्याच्या त्याच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता अर्धवट राहिलेला आहे. तर महानगरपालिकेने त्या कॉन्ट्रॅक्टरला दम दिला पाहिजे, बा संपूर्ण रस्ता बनवून दे, नाही तर गेली चार महिने याचा स- लेवलीकरण केलं पाहिजे. या ठिकाणी त्याचप्रमाणे आहे, आपण जर पुढे गेला सेंट थॉमस शाळा, त्या ठिकाणी सुद्धा ह्याच प्रकारे आहेत. या रस्त्यावरती तर बघा ऐंशी टक्के खड्डे आहेत, खड्डेच खड्डे, खड्ड्याचं साम्राज्य आहे. आणि ह्या खड्ड्यामधून जर एखादा बाईकवर पडला, आपण जाण मगाशी बोलत बोलत आपण सांगितलं की अंधेरी येथे एक आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता खड्ड्यात पडून ऑफ झालेला आहे, त्याचा परिवार रस्त्यावरती आलेला आहे. मग महानगरपालिकेचं दुर्लक्ष का? म्हणून रिपब्लिकन पक्ष आपल्या माध्यमातून, मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून सहाय्यक आयुक्तांचे डोळे उघडू पाहतो की आपण ह्या रस्त्याकडे तातडीने लक्ष द्या. आता पावसाळा अ, थोडा थांबलेला आहे, पाऊस कमी आहे, त्यामुळे डांबरीकरण आणि लेवलीकरण हे शक्य आहे. येणाऱ्या काही काळामध्ये दहीहंडीचा उत्सव आहे, गणेशोत्सव सुरू होणार आहे, त्या काळामध्ये ह्या पु ल देशपांडे उद्यानाच्या बाजूला अ, विसर्जन छोटेखानी तलाव बांधले जातात, म्हणजे गणेशोत्सवांचं विसर्जन सुद्धा ह्या रस्त्यावरून होतं. त्यामुळे महानगरपालिकेला विनंती, आपण लवकरात लवकर ह्या रस्त्याला लेवलीकरण व सपाटीकरण करण्याची मागणी आपल्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
अ, धन्यवाद सर. जसं सरांनी बोलले की जे सहाय्यक आयुक्त आहे पी साऊथ वार्डचे, त्यांच्या नजरेत हे हा रस्ता का येत नाही हा मोठा प्रश्न उपस्थित राहतो. अ, सोबतच इथे आता जे गणपती येणार आहेत त्या गणपतीचं विसर्जन इथे बाजूला पु ल देशपांडे वन उद्यान आहे त्याच्यात केलं जातं, पण हा रस्ता इथे बघू शकता जिथे अ, प- गणपती घेऊन येतात इथे गाड्या अ, वाकड्या चालतायत, म्हणजे स्लिप होण्याची शक्यता आहे. त्याच्यात अ, गणपती जे घेऊन जातात त्यांना पण त्रास होऊ शकतो. बघूत आता या बातमीनंतर जे अ, प- पी साऊथ वार्डचे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांच्या अ, अ, कानावर किती अ, जोर जातो आणि या कामाला किंवा त्या ठेकेदाराला ते अडून पकडतात आणि हे काम करायला लावतात. अशाच अपडेटसाठी बघत राहा मुंबई न्यूज.